मित्रांनो नमस्कार, Only GR या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत मराठा समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक स्थितीबाबत जी मंत्रिमंडळ उपसमिती पुनर्गठित करण्यात येणार होती मित्रांनो, त्या अनुषंगाने दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी एक GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि हा GR काय आहे तो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, मराठा समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक स्थितीबाबत तसेच इतर संलग्न बाबींवरील शिफारशींवर करावयाच्या कार्यवाहीबाबत मंत्रिमंडळ उपसमिती पुनर्गठित करण्याबाबत हा GR असणार आहे. तर बघा, शासन निर्णय काय म्हणतो? शासन निर्णय संदर्भीय शासन निर्णयान्वये गठीत करण्यात आलेली मंत्रिमंडळ उपसमिती मराठा समाजाची सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी शासनाने घोषित केलेल्या विविध योजनांच्या अंमलबजावणीचे सहनियंत्रण करण्यासाठी खालीलप्रमाणे पुनर्गठित करण्यात येत आहे. तर बघा, हा GR जो आहे मित्रांनो, या GR अन्वये मराठा समाजासाठी शासनाने ज्या विविध योजना घोषित केल्या असतील त्या योजनांच्या अंमलबजावणीचे सहनियंत्रण करण्यासाठी ही समिती जी ती पुनर्गठित करण्यात आलेली या GRच्या अनुषंगाने. तर बघा, या GRमध्ये आपण या उपसमितीचे अध्यक्ष कोण असणार आहेत, त्याचप्रमाणे सदस्य कोण असणार आहेत, सचिव कोण असणार आहेत हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील हे अध्यक्ष असणार आहेत या समितीचे. त्यानंतर दुसरं नाव आहे माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील हे सदस्य असणार आहेत. त्यानंतर माननीय श्री गिरीश महाजन हे देखील सदस्य असणार आहेत. त्यानंतर माननीय श्री दादा भुसे हे देखील सदस्य असणार आहेत. त्यानंतर माननीय श्री उदय सामंत हे सदस्य असणार आहेत. सहावं नाव आहे माननीय श्री शंभूराज देसाई हे देखील सदस्य असणार आहेत. सातवं नाव आहे माननीय श्री आशिष शेलार हे देखील सदस्य असणार आहेत. आठवं नाव आहे माननीय श्री शिवेंद्र सिंहराजे भोसले हे देखील सदस्य असणार आहेत. त्यानंतर नववं नाव आहे माननीय ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे हे देखील सदस्य असणार आहेत. दहावं नाव आहे माननीय श्री मकरंद जाधव पाटील हे देखील सदस्य असणार आहेत. त्यानंतर पुढे बघा, 11वं नाव आहे माननीय श्री बाबासाहेब पाटील हे देखील सदस्य असणार आहेत. आणि 12वं जे नाव आहे मित्रांनो ते सचिव असणार आहेत, सामान्य प्रशासन विभाग उपसमितीचे हे सचिव असणार आहेत. असे एकूण 12 सदस्य या उपसमितीमध्ये कार्यरत असणार आहेत आणि त्याच्यात माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील हे अध्यक्ष असणार आहेत आणि 10 इतर मंत्री जे आहेत मित्रांनो ते सदस्य असणार आहेत आणि एक याच्यात उपसमितीचे सचिव असणार आहेत सामान्य प्रशासन विभाग. तर बघा, या मंत्रिमंडळ उपसमितीची कार्यकक्षा काय असणार आहे ते मुद्दे आपण थोडक्यात बघूया. तर बघा, सदर मंत्रिमंडळ उपसमितीची कार्यकक्षा पुढील प्रमाणे असेल. पहिला मुद्दा आहे मराठा आरक्षणविषयक प्रशासकीय वैधानिक कामकाजाचा समन्वय ठेवणे. दुसरा मुद्दा आहे या संदर्भातील न्यायप्रविष्ट प्रकरणांमधील शासनाच्या वतीने बाजू मांडण्यासाठी नेमलेल्या समुपदेशींशी समन्वय ठेवणे, विशेष समुपदेशींना सूचना देणे. तिसरा मुद्दा आहे माननीय न्यायालयाने पारित केलेल्या आदेशाच्या अंमलबजावणीबाबतची कार्यपद्धती ठरवणे. चौथा मुद्दा आहे माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती यांच्याशी समन्वय ठेवणे, त्यांच्या कामकाजातील अडचणींचे निवारण करणे. पाचवा मुद्दा बघा, मराठा आंदोलक व त्यांचे शिष्टमंडळ यांच्याशी चर्चा करणे. त्यानंतर सहावा मुद्दा आहे, जात प्रमाणपत्र देण्यात येणाऱ्या अडचणींबाबत निर्णय घेऊन प्रक्रिया सुरळीत करण्याबाबत कार्यवाही करणे. त्यानंतर सातवा मुद्दा बघा, मराठा समाजासाठी घोषित केलेल्या योजना तसेच सारथी व अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ यांच्यामार्फत मराठा समाजासाठी राबविण्यात येणाऱ्या योजनांच्या अंमलबजावणीचा आढावा घेणे व संनियंत्रण करणे. आणि त्यानंतर बघा, सदर प्रस्तावित मंत्रिमंडळ उपसमितीस आवश्यकतेनुसार विचारविनिमयासाठी तज्ज्ञ, विधिज्ञ व संबंधित अधिकारी इत्यादींना आमंत्रित करण्याचे अधिकार या उपसमिती मंत्रिमंडळाला असतील. त्यानंतर बघा, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर जो मित्रांनो तो उपलब्ध आहे. तर अशा पद्धतीने हा शासन निर्णय जो मित्रांनो तो मंत्रिमंडळ उपसमिती जी मराठा समाजाची सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी शासनाने ज्या विविध योजना घोषित केल्या असतील त्यांच्या अंमलबजावणीचे संनियंत्रण करण्यासाठी पुनर्गठित करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने या GRमध्ये एवढीच माहिती होती. धन्यवाद.